महाराष्ट्र राज्यातील tur उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने tur खरेदी प्रक्रियेला हिरवा कंदील दाखवला असून चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुरीच्या बाजारभावात मोठी घसरण झाली होती, ज्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात होते. सध्या तुरीचे बाजारभाव सरकारी हमीभावापेक्षा कमी पडत होते, जे शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय बनले होते. पण आता राज्य सरकारने दहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव निश्चित केला आहे आणि तीनशे खरेदी केंद्रांवर तीन लाख मेट्रिक टन तुरी खरेदी केली जाणार आहे. नाफेड, महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ मार्केटिंग फेडरेशन यांसारख्या संस्थांच्या माध्यमातून या खरेदी प्रक्रियेला राबविण्यात येईल. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या कष्टाचे योग्य दाम मिळतील. तुम्ही tur शेतकरी असाल तर नोंदणी करा आणि आपल्या उत्पादनांची योग्य किंमतीत विक्री करा. tur शेतकऱ्यांसाठी लवकर पैसे मिळवण्याची विशेष व्यवस्था. महाराष्ट्रातील tur शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. सरकारने tur विक्री प्रक्रिया जलद आणि प्रभावी बनवण्यासाठी विशेष यंत्रणा उभारली आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या तुरीचे पैसे लवकरात लवकर मिळावेत यासाठी तुरीची विक्री केल्यानंतर बहात्तर तासांच्या आत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. यासाठी वेअर हाऊसिंग कॉर्पोरेशनला खरेदी प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचे ठोस निर्देश दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य आणि त्वरित मूल्य मिळेल. या नवीन व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सुरक्षितता आणि सुविधा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रियेत अडचणींचा निवारण, मनुष्यबळ आणि सुविधा उपलब्ध. महाराष्ट्र राज्यातील tur शेतकऱ्यांसाठी नोंदणी प्रक्रियेला सुरुवात झाली असून खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांच्या प्रतिसादानुसार पुरेशी डेटा एंट्री व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले मनुष्यबळही उपलब्ध करून देण्याचे निर्देश जयकुमार रावल यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना नोंदणी प्रक्रियेत कोणतीही अडचण येऊ नये यासाठी विशेष काळजी घेतली जात आहे. या यंत्रणेमुळे शेतकऱ्यांना सोपी, पारदर्शक आणि वेगळी नोंदणी प्रक्रिया मिळेल, ज्यामुळे त्यांना आपल्या तुरीची विक्री जलद आणि सुरक्षितपणे केली जाऊ शकते. शेतकऱ्यांसाठी tur खरेदी नोंदणी प्रक्रिया आवश्यक सूचना. राज्यातील tur उत्पादक शेतकऱ्यांसाठी त्वरित दिलासा देणारी नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या खरेदी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे सोबत आणण्याची कृपया नोंद घ्या. तुरीची गुणवत्ता निर्धारित मानकांनुसार असावी अशी शर्त आहे. नोंदणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मिळालेली पावती जपून ठेवावी, कारण ती भविष्यात उपयुक्त ठरेल. सध्याच्या कमी बाजारभावामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या खरेदी प्रक्रियेमुळे योग्य भाव मिळण्याची आशा आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टळणार असून त्यांना न्याय्य किंमत मिळणार आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री गणेश मंडपे, जालना.